Ram Ram मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं गावाकडचं कार्ट या ब्लॉग चॅनलमध्ये. हा व्हिडिओ आहे दुसरा आपल्या फलाटाच्या एरियामधला. कोंडापुरी गावाशेजारीच एक भव्य असं दिव्य असं एक मंदिर आहे, तिथे आपण तिथं दर्शनाला आलतो, निघालोत वापस. बघा मंदिरापाशी आलात, त्या बायानं आपल्याला इथपर्यंत आणून सोडलं. धन्यवाद भाया तुमचे, कारण नवीन सबस्क्राईब झाले ना. तर अशा प्रकारे हे मंदिर. सगळी जुनी बांधकाम आहे मित्रांनो, आणि विशेषतः दगडी बांधकाम. सुखात ठेव देवा. मंदिराला आपण गोल राऊंड हाणूया, म्हणजे कसं परिसर बघता येतो. इथं पिंकल चालू होत आहे, विशेषतः खतरनाक. हे कशाचे गुलतुऱ्याचे झाड धुऱ्यावरले उपटून फेकून देतात आणि इथं सगळीकडे तेच लावलेले लाल फुलं आहेत त्याला. काय कधी बदला काय सांगता येत नाही बाबा. भाग 2 आणि एरिया एक नंबर. कोणता हायवे? नगर हायवे ना? नगर हायवेच्या शेजारी कोंडापुरी गाव, कोंडापुरी गावाच्या शेजारी हे मंदिर.
वैजनाथ पश्चिम मिरवट मांडवा.
मिरवट मांडू.
हा.
हे गंगाकडचं आहे.
हा?
गंगाकडचं.
म्हणून काय परळी वैजनाथ मिरवट मांडवा.
हा, त्याच्यानंतर मला मिरवट मांडू माहिती आहे.
हा.
आमच्या इथल्या एक जणांची सासरवाडी.
बरं बरं. तसे पाहुणे गाव कोणतं?
माहीत करून घ्यावं पूर्ण नाव. आधी आमच्या भावाच्या पोराचं नाव आहे. दिशी.
हां,
नाही कुठे यायचं?
नवी कुठ्याला आहेत देशी आणि बरेच लोक.
एकदा.
हे नवीन म्हणजे आता बांधून किती महिने,
देवस्थान.
हां,
2 महिने झाले काय? पेंटिंग हे भारी दिसते.
नाही, त्याला झाले 4-5, 4 वर्ष होऊन गेली पेंटिंग.
4 वर्ष. ते खाल्ल्या साईडचं जुनं आहे वाटतं.
हां, ते दगडी तेवढं जुनं आहे.
बाग लयच भारी केलं.
तेवढंच होतं पहिलं, तर तेवढंच होतं.
आपल्याकडे हे दूध कापून हिमालय जातात. हे
नाही नाही नाही, हे लावलंय, मुदाम लावलंय हे ना.
फुलाच.
ह्याच आहे ते सीडचं आहे, मोठं होत नाही हे असं. आपल्या इकडचं मोठं होत ते, ते वेगळे असते.
अहो, त्याचीच कलम केली वही.
कलम असं केलेलं बरोबर आहे. वाढत नाही जास्त त्याला, वाढत नाही जास्त हे असं.
केशरी लाल कलरच.
एवढा गडद कलर नसते त्याचा ना.
हा, गडद नसते.
ते देवस्थानामध्ये नाही.
तेच ना, त्याचा गडद एवढा कलर नसते, फिका असते ते.
त्याला ह्याला पोटभर पाणी आहे, त्याला काय पावसाळ्यात
पाणी त्याला काय, पाणी घालतो त्याला मुदा म्हणून. <laughs>
पावसाळ्यात पावसाळा आहे ना.
गर्दी कधी असते इथं?
आता बघा, आता पुढच्या पौर्णिमेला, आता उद्याची पौर्णिमा जर गेली ना, पुढच्या पौर्णिमेला यात्रा असते.
हा.
हा.
बर.
चांगली यात्रा भरते मस्त, कुस्त्या हे त्या हे ते सगळं असते.
हा, तुम्ही बांधकाम कुठे केलं?
मी बांधकाम केले, सगळं केले मी.
गावात आहे का इथे?
नाही नाही.
आपल्याला देवस्थानामध्ये थोडक्यात माहिती भेटली. इथं काम करते त्यांच्याकडून आणि गर्दी बी जत्रा आहेच आता पुढे काही दिवसानंतर. तर आपल्या इकडे येणं व्हायचं नाही, कारण की बघून जावं म्हणलं. आणि आम्ही जाताना गेलतात खाली वाटानं, येतात भयान वरले वाटानं आणून सोडलं. तर चला मग निघूया आता थोड्याच वेळात, <laughs> थोड्याच वेळात, थोड्याच वेळात. नंबर एक मंदिर आहे बघण्यासारखं. जोडीने येऊ शकतात तुम्ही. तिला घेऊन यायचं इकडं आणि मग आम्हाला घेऊन जायचं तिकडं, असा विषय आहे. मेन म्हणजे हायवेच्या जवळ आहे कोंडापुरी गाव. एक नंबर. दगडी पायऱ्यांखाली उतरायचं आहे.
सदा सर्वदा यंतो तुझा धडावा.
उतरायला उतरायला आम्ही. <laughs> पप्पाला काय म्हणेल काय माहिती.
आपका दिन काय रे?
हा.
आपका दिन जिंक
अभी तो जिंक है. <laughs> तसं नाही हो.
जिंक काय म्हणते त्याला?
आमचा विजय झाला. काय पप्पा, अभी तो जिंक है म्हणे. जिंक जिम गए क्या जिंक गए क्या मालूम. तर इथं सुद्धा असलं खतरनाक आहे. म्हणजे हे एंट्री गेट आहे वरी जायचा आणि कार सुद्धा जाती वाटतं पलकडे साईडकून, ते आपल्याला माहित नाही तेवढं, तरी तुमच्या माहितीसाठी सांगू. चला मग आता घरी पोहोचूया. ओके, म्हणजे डन. शिवमल्हार देवस्थान कोंडापुरी हॅशटॅग.
कोणता कोणता?
तर मित्रांनो, हे कोंडापुरी गावामधून रस्ता येतो. ह्या साईडला एक मशानभूमी आहे आणि सरळ आलात ना तर हे इकडं गाड्या जातात वरी, म्हणजे गाड्याची पार्किंग ह्या छोटीशी. आणि ह्या पायवाटानं जाऊ शकतात तुम्ही पुढी. म्हणजे कसं, पायानं जर आलात तर डायरेक्ट पायऱ्यांवरही जाऊ शकतो. तिथं छोटीशी एक कमान आहे, म्हणजे भारी एक नंबर एक कमान आहे. आणि छोटीशी इथे एक नदी लागती त्या मंदिराच्या वाटावरच. तर आता आपण वापस निघालेलो आहोत, कारण की आपल्याला घरी जायचं आहे. तर मशानभूमी कोंडापुरी गावामध्ये आणि शेजारी देवस्थान आहे शिवमल्हार. चला मग, दर्शन हे घेऊन निघालो वापस आपण. तर आता कसा होतो पुढचा प्रवास बघत राहा. कसली ट्रॅफिक केली भावना, आडवाच उभा केला टेम्पो आणून. नगर हायवे असल्यामुळे जरा जास्तच गर्दी. आपल्याला आलाच तसंच जावं लागणार, नाही तर PMT तर भेटणारच नाही इकडं. तर बघूया काय होतंय. आता तर सध्या ट्रॅफिकच आहे. पप्पा जाऊ लागले नगरला, मी जाऊ लागलो इकडे शिक्रापूरला. अवघडच करते पप्पा आमचे. काय करत आपण, पप्पाला थोडस गरम करू. पप्पा इकडे जायचंय बघा सांगायला.
नाही नाही, अरे मुद्दाम केलं ते, तुला कळतंय का नाही तुला?
नाही नाही, इकडे जायचंय आता.
नगरला जायचंय.
ओव्हरटेक कसलं करायला बाबो. चला नगरला जायचंय म्हणा. आता ऊन पडलं त्यामुळं एक उसाचा रस पिऊया. पप्पा पैसे द्यायला आहेत ना, पैसे कशाला घेत आहे. इथं आहे गुराळ, चला बघूया आहे का रस. आता भलते निवांत पेट बसले. आता गाडीची वाट बघायची नाही तर रिक्षाची. चला की. लवकर भेटली गाडी, नाही तर ऊन लागला. काका ओके डन. 4-5 दिवसानंतर निघाला आता वापस आपल्या इकडं अर्ध्या घंट्याकडे. कुठं आला की रिक्षा आलाच नाही. आणि तर आता आपण आलो PCS चौकात, म्हणजे आपल्या घराकडे जाणाऱ्या वाटेला ही वाट आहे. आणि इथं आता आपल्या हातात हरपली चावी. तर आपण बोलणे खाऊन खाऊन आता पप्पा नाही गेलेत कुलूप. तर बघू, मी म्हणतोय हाय घरी चावी एक, तरी बी आणायले आणू द्या. चला. कसलं तगड्या नियोजन आहे शेजाऱ्याचं, गादीवाल्याचं. काल गेलं त्याच्या दुकानात, त्याचे घर हे 3 मजले. आवाज म्हणतोय सामान नसल्यामुळं बोलून त्याला वरी. आता उघडायचं आपल्याला हरपलेल्या चावीचं कुलूप. बघा म्हणलं होतं का नाही? हा, आपला ते मग लय भारी एक हरपली एक.
काय तोंडाचे चाळीस काय दिलं
हा काढले ना. बघा किती खोटं बोलायलेत बाबा आता.
मला काय खरं वाटत नाही.
अवघड आहे रे वा कल्याण. तुमचंच खरं आता काय तुमचंच. तर मित्रांनो आज आपण निवांत येऊन बसलो तिथं. खूप सारं फिरून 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 चक्रम चक्रम झालं डोकं. तर झाडाला सुद्धा पाणी नाही टाकलं, थोडं कमतरता पडली पाण्याची. तर सनसेट बघा आणि आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय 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 बाय. असला खतरनाक सनसेट झालेला आहे आणि आपण पोहोचलो.